Good morning. तर सकाळ सकाळ मी चालले देवाला, व्रत वगैरे आहे तिथे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चल, गन पावडर करायचं आहे, धर पावडर. ओ काय खाल्लं एवढं? काय खाल्लं बाळा?
ते लावा अगोदर.
बस. तर चला, मेकअप झालाय आमचा, आम्ही चाललोय जत्रेला. ए तू काय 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 घेणार आहे सांग? ट्रक. उशीर झाला, आम्ही यात्रेवरून आलोय, कारण खूप दमलं होतं यात्रेमध्ये फिरून फिरून. आरुष तू काय काय घेतलं? आरुषने हे घेतलं काय माहिती, ट्रक काय वाटतं, ट्रक आहे का? आणि हे घेतलं, बस छान वाजते. इथं नाही वाजवायची, बाहेर वाजवायची. जेवण केलं, आरूच्या पप्पांना मी डब्बा तयार करून दिला संध्याकाळसाठी. मी जाणार आहे उद्या, माझं काम झालं तर उद्या, नाही तर परवा जाणार आहे. खूप उशीर झाला आहे, खूप गरम होत आहे. तर आता मी जाणार आहे याला स्विमिंग करायला घेऊन. चल ना मग, उरकलं का? टॉवेल घे ना. नाही बाबा, हा मला पाहिजे, मी पण स्विमिंग करणार आहे. तुझा
माझा लहान.
हॅलो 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 वाजव पाय या वाजव.
त्यांचं घेऊ का वहिनी?
थांब थांब.
तर नाकात पाणी गेलं.
हो, येते का ही? ये म्हणा ये. कसं आहे का वार?
भीतोय काय? भीतोय काय रे?
दारातलं आहे.
घसरतरी खाली येते घसरतरी.
उठून मारा, उठून मारा, उठून मारा, उठून उठून मारा, उठून उठून.
पाय पाय असे आज दरवाजा पाय हलव म्हणायचं पाय.
पाय हलव मग.
हो, ठीक आहे, झालं ओके. बघा, बघा, बघा.
हॅलो.
हा, अबे, अरे, इकडे बघ.
हॅलो.
असं हलव तिथं.
हॅलो. वर काढा वर.
पाय वर वाजवायचं असं.
वर वाजव.
असं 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 असं.
अगं सख्या आडवा करा.
नाही कळलं तुम्हाला. नाही कळलं. आता मी ते करतोय तर करतो त्याला.
हा, हात हलव.
करते बघ. बघ असं. हात पण हलवायचं असं.
हात पण हलवायचा मला धरून. अगं तसं.
थांब, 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 थांब. ठीक आहे, करते बघ असं.
हात नाही धरायला हात. मी तर नाही तुला.
पाय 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 पण हलवायचं.
मी तर नाही तुला. हलव दोन्ही पण, दोन्ही पण हलवायचं.
आबा आंघोळ कसं करतोय बघ की. हो का, नुसतं चढल्यागत करतोय.
टप्प्यापासून तोंड धु.
अरे काटकुळ्या, जीव आहे का आपला पवा एवढा?
पाण्यात बसायचं तिथं बाहेर असं. ये खाली इकडे. ये इकडे खाली. तोंड धु.
तर भाऊ तिथं निघतो त्या वायरी बशी.
मुंडकं जाऊ. बस का? बस का? हा.
वाजव पाणी.
पाय पाय हलव, हलव पाय.
पुढे.
पाय हलव, वाजव. तोंड गप ठेवून पाय हलव.
तोंड मिटव. तोंड मिटव, तोंड मिटव.
हा, तोंड मिटव.
ये बाहेर.
पाय हलव.
चल की आणून. ए, चल.
बोलायला नाही हो, तोंडाच मिटवायचं.
ये दे. अगं बाया, बाया.
अयो, पाणी.
ए आरू, आरू, तोंड उघडायचं नाही, पाणी घ्यायचं नाही तोंडात, मिटवायचं तोंड, असं गप बसायचं.
बाळा तिथल्या नाही येत. ए तिथल्या तितक्या जास्त बोलायचं नाही, गपची बसायचा, पाय हलवायचं नाही का, पाय मिटव असं असं. हॅलो पाय
हा बच्चा आंघोळ झालं का?
व्हिडिओ चालू कर की.
पाय हलवायचं माझा माझं पाय हलवायचं.
पाय हलव, जमण्या हात नऊ पाय पाय हलव,
ए तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव, तोंडात पाणी जाईल.
बोलू नको,
पाय हलवतोय, पाय हलवतोय कसं.
उभं पोहते उभं.
बाळा नरडं जरा दिलं तर मी मरल. हा इथं बरा
बोलायचं नाही. बर थांब, तुला पोहतो, तुला शॅम्पू लावायची
गप्पा उभा राहायची गप
अरे बाळा हऱ्या दिसते असं गॉड पोहायचं.
का? आलो.
गप.
ए भास्कर ते आजारी पडल.
ए काय भांडतोय एवढा वैरा? ए तू बारकाय की आरुष पेक्षा?
तोंड उरलं ना.
आता काय म्हणतो?
ए स्वराज, तू आरुष पेक्षा बारकाय की? पोहणार आहे?
चल गिरा ये ना.
आरू पाय हलवू ना आरू.
ए ताय दर ह्याला
बोला
थंडी वाजते का स्वराज? थंडी वाजते का तुला?
येऊ का
हा पोहायचं का?
माझी रंबा ग, मी बाकी कोणाला ठेवणार
पोहायचं का?
किती खेळायचे?
नाही.
एकच
पोहायचं अजून नाही. ओके, लटा लटा उडतोय हा.
माझी रंबा ग, तिला आज पण नवरा मागायला लावणार,
थंडी वाजते एवढी. बस खाली, खाली बस, खाली बस.
टाक उडी ती तुला शिवणार, कोणाला शिवत नाही.
थंडी वाजते बाळा.
ती तुला आवाज
मी शिवायला ठेवणार, मला शिवायला आवाज.
हा
नवरा मग ती मी आलत नसतो.
पोहायचं का अजून? पोहायचं नको का?
काय पण होती ती शिया तुला शिवत असतो.
कपडे कुठे आहेत तुझे?
हा
तिथं आहे ती.
राजा मी खेळत नाही.
राहू दे, राहू दे, परत ना घाल.
राजाला हात करते ते जवळ जवळ नाही राहू दे.
बस जरा असं उन्हाला बस, असं पांघरून बस की जरा, थंडी वाजायची नाही. बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली जरा बा. ए बा खाली बस. आरुष बघ, आरुष घोडा बघ कसा बसलाय.
भात का
तर नाही का थंडी वाजत? करायचं का स्विमिंग अजून?
टाकलं की उडी टाकली पळत
हो जा कर जा.
रडायला लागलं की परत म्हणून उडी टाकायला लागली.
येत आता
अरे कपडे कसे केले?
शिवाय रडलं त्यामुळं काय शिवाय रडलं म्हणून तुला
आरुषचं स्विमिंग करून झाले, आम्ही चाललोय घरी आता.
म्हणून तुम्ही आता शिवाय नाही शिवाय साईड होता.
आरुषला आणि स्वराजला घेऊन मी चालले. भैया ते मामाची पोरं पोहत आहेत तिथंच. मी काय स्विमिंग केलं नाही कारण नको वाटलं मला म्हणून. चल बा, जायचं घरी. ऊन खूप म्हणजे खूपच आहे. चला, घर पण जास्त लांब नाही, इथंच आहे,
काय नाही मोरवडी हा.
दिसते तिकडं. तर चला चल चला, शेंगा खायच्या तुला. चल उपट पेल, उपट शेंगाचा वेल उपट. इथं भुईमुग आहे,
टाकायचं दोन हात करून.
उपट. आतमध्ये जा दोघं जण. ए स्वराज, इथून जा, इथून जा.
अच्छा इथं थांबून ठेवून तिकडे मारायला.
हा जा, हळूचा स्वराज, पडशील. उपटा बघू कोणाला पडला. हो, कारुषला एक उपटला.
रोप. अरे गेला ना?
स्वराज उपटतोय की नाही?
नाही देऊन बघते.
हा, आणि इकडे बस झालं, चल.
थांब की तो तर.
अरे बस की. हो, स्वराजनं उपटला.
तेल.
बघू स्वराज.
शिवलं शिवलं शिवाने.
हा चला
याड बघते जायचं ते. बोललो कुठं नाही होत.
आरुष चल.
बुडत बुडत माझ्याकडे बघतोय, टाकतोय काय?
ए स्वराज बस कर एकच.
हो, जाऊ, तिकडे, हो.
अचानक बाळात गेलोय काय हो, बुडबुडे आल्या.
गेलं हे तर राहिले आता.
ए बस चल. हा पण घे, इथला पण घे. चल. अरे अरे ते नको, त्याचा आहे तो घे, खालचा घे की.
जाय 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 कुठे?
हा घरी पण आहे ते शेंगा, अजून देते मी. चल ए चल ए साक्षी,
आम्हाला दोघांना दे.
चल की, चल की घरी.
आयो गावलं.
ए चल.
अयो.
काय सँडल निघला.
शेंगा की.
ए स्वराज चल. चप्पल आहे का स्वराज? आहे का? चल. थांब रे बाबा, ऊन लागतंय.
की वले.
मम्मीच्या भुईमुगा शेंगा.
वर येतो तेवढा बराबर बुडी.